नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मार्केटसारखी खारी किंवा Tea Time Snacks. एक वाटी मैद्यामध्ये भरपूर खारी तयार होते. तुम्ही ही एकदा बनवली की एक महिना घरी स्टोअर करून ठेवू शकता. तसेच घरी बनवतो आहे ना, त्यामुळे अगदी हायजेनिक पद्धतीने होते आणि मार्केटपेक्षा बघा, मार्केटसारख्याच ह्या खारीचे पदर सुटलेले आहेत. खाण्यासाठी तर खूपच टेस्टी लागते आणि खूप कमी वेळेत होते. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण रेसिपीकडे वळूया. खारी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता, पण मैद्याची चव छान लागते. त्याचबरोबर तुम्ही ह्या मेजरिंग कपने सुद्धा मोजू शकता, पण प्रत्येकाच्याच घरात असेल असं नाही, म्हणून मी वाटीचं प्रमाण सेट केलं. आता यात एक वाटी ओवा टाकून घेऊ. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही भाजलेला जिरंसुद्धा टाकू शकता, तुमची जिरा खारी तयार होईल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि 3 ते 4 चमचे म्हणजे अगदी छोटे चमचे पोहे खायचे तेल टाकून घेऊया. याने खारी मस्त कडक होईल. आणि तुम्हाला जर खस्ता किंवा अगदीच कुरकुरीत हवी असेल ना तर तुम्ही तुपाचं मोहनसुद्धा टाकू शकता. पण मी तुम्हाला सांगेल की तुपाऐवजी तेलच वापरा, कारण त्याने खारी थोडीशी कुरकुरीत तर होईलच पण कडकही होईल. आणि तेलाचं मोहन सर्व पिठाला व्यवस्थित लागलं की ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता ना त्याच वाटीत पाणी घेऊया आणि आपण अगदी चपात्यांना जसा कणकेचा गोळा मळतो ना तसाच मैदा मळून घेऊया. म्हणजे खूप पातळ पण नको आणि अगदीच घट्टसर पण नको, थोडासा मीडियम मैदा मळून घ्यायचा. आणि अशा पद्धतीने आपला मैदा मळून झालेला आहे. ह्याला फारसा वेळ लागत नाही मैदा मळायला. त्यानंतर यावरती 2 ते 3 थेंब तेलाचे टाकून घेऊ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घेऊ आणि 10 ते 15 मिनिट आपण मैद्याला रेस्ट देऊया. असं तेलाचे थेंब टाकल्याने मैद्याचं वरचं आवरण म्हणजे गोळ्याचं वरचं आवरण कडक होत नाही. आता यावरती झाकण ठेवूया आणि 10 ते 15 मिनिट पिठाला रेस्ट देऊया. आणि एक वाटी पाण्यामधून इतकं पाणी म्हणजे अर्धा वाटी पाणी उरलेलं आहे. जोवर आपलं पीठ तिकडे रेस्ट करतंय तोवर आपण मैद्यासाठी किंवा खारीसाठी साठा बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे 4 चमचे तूप घेतले आणि त्यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेऊ. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही मैदा टाकून घेतला तरी चालेल.
पण मी ते कॉर्नफ्लॉवर का वापरलं, एकतर तुपामध्ये छानपैकी 2 ते 3 सेकंदातच व्यवस्थित मिक्स होतं आणि त्याने खारीला पदर पण खूप छान सुटतात. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित एकत्र करून घेतलं आणि स्मूथ असं त्याचं मिश्रण तयार करून घेतलं. इकडे पिठाला रेस्ट देऊन जवळजवळ 15 मिनिट झालेले आहेत आणि आपण हा पिठाचा गोळा किंवा मैद्याचा गोळा काढून घेऊया आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित मळून घेऊया. अगदी एखादा मिनिट मळायचा आणि हलक्या हाताने मळायचा. आता इथून पुढे पीठ अगदीच हलक्या हाताने हँडल करायचं. त्यानंतर आपण व्यवस्थित हे असं थोडंसं पसरवून घेऊ आणि ह्याचे 4 भाग करून घेऊया. आणि पिठाला बघा किती छान पदर आलेले आहेत किंवा किती छान लेअर पडलेल्या आहेत. आत्ताच इतकं छान दिसतंय तर आपली खारी नक्कीच छानपैकी होणार आहे. कापलेले चारही भाग पुन्हा एकावरती एक ठेवायचे आणि हलक्या हाताने पसरून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा एकदा ह्याचे 4 भाग करायचे. असं एकदा दोनदा केल्याने खारीला खूप छान पदर सुटतात. त्यानंतर आपण ह्या मैद्याचे 4 भाग करून घेतले, त्यापैकी एक गोळा उचलायचा, एक भाग उचलायचा सॉरी, आणि हातावरती हलक्या हाताने असा गोळा तयार करून घ्यायचा आणि तो लाटून घ्यायचा. तर कितपत पातळ लाटायचा, आपण उडीद पापड लाटतो ना तितका पातळ लाटायचा किंवा तो लाटून झाल्यानंतर त्या पारीतून आपले खालची बोटं दिसली पाहिजे इतपत पातळ लाटून घ्यायचा. आणि अशाच पद्धतीने आपण जे 4 भाग करून घेतले होते ना त्याच्या 4 पोळ्या किंवा 4 पाऱ्या लाटून घेऊया. आता आपल्या सर्व पाऱ्या लाटून झालेल्या आहेत, त्यापैकी एक पारी खाली ठेवूया आणि त्यांना तयार केलेला साठा असा पातळसर पसरवून घेऊ. जो आपण तुपाचा आणि कॉर्नफ्लॉवरचा साठा तयार करून घेतला होता ना तो एका पारीवर छानपैकी पातळसर पसरवून घ्यायचा. खूप जास्त नाही पसरवायचा, अगदीच पातळसर पसरवून घ्यायचा. त्यानंतर त्यावरती थोडासा कोरडा मैदा भुरभुरून घ्यायचा आणि दुसरी लाटलेली पारी किंवा मैद्याची पोळी त्यावरती पसरवून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आणि मैद्याची असल्यामुळे मी एकसारख्या लाटल्या होत्या, पण थोडासा मैदा ताणला जातो म्हणून ती थोडी कमी जास्त होऊ शकते. यावरती पुन्हा साठा लावून घ्यायचा आणि मैदा भुरभुरून घ्यायचा, कोरडा मैदा. आता ह्याचं आपण बुक फोल्ड करून घेणार आहोत. तर तुम्ही नीट लक्ष देऊन बघा की मी कशा पद्धतीने फोल्ड करते.
प्रत्येक फोल्डला तुपाचा साठा लावून घ्यायचा आणि त्यावरती मैदा भुरभुरून घ्यायचा. बस, आता हा आपला लास्ट फोल्ड आहे. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या 2 पाऱ्यासुद्धा तयार करून घेऊ. त्यानंतर एका प्लेटमध्ये ह्या पाऱ्या ठेवून द्यायच्या आणि फ्रीजमध्ये 15 मिनिट सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. 15 मिनिटानंतर आपण फ्रीजमधनं हे बाहेर काढायचं. पीठ सेट होऊन 15 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे लाटायला घेऊया. आता लाटताना अगदीच हलक्या हाताने लाटायचं. आणि फ्रीजमध्ये का ठेवलं होतं, कारण तूप आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित सेट झालं पाहिजे यासाठी. आता ही पारी खूप जास्त पातळसर लाटायची नाही, लाटताना चौकोनीच लाटायची, म्हणजे जेवढं शक्य होईल तसं चौकोनी लाटून घ्यायची. आणि ही कितपत जाड हवी तर मी तुम्हाला दाखवतेच की हिची जाडी कितपत ठेवायची. आणि हे बघा, आपली ही पारी संपूर्ण लाटून झालेली आहे. आता आपल्याला ज्या आकाराची khari हवी आहे ना त्या आकारामध्ये कट करून घ्यायची. तर मी ही थोडीशी साईडची कडा कट करून घेते, म्हणजे आपल्याला चौकोनी पीस भेटतील. तर तुम्हाला ज्या आकाराची khari हवी आहे ना त्या आकाराची खारीचे पीस कट करून घ्यायचे. आणि मी इथे 1 ते 1.5 इंचाचे खारीचे पीस तयार करून घेणार आहे. आणि हे बघा, इतपत जाडी आपल्याला ही पारी हवी आहे. आणि तुम्हाला जर व्हिडिओमध्ये जवळून दिसतच असेल तर खूप छानपैकी ह्याचे पदर सुटलेले आहेत. अशाच पद्धतीने दुसरी पारीसुद्धा आपण लाटून घेऊया आणि आपली सर्व khari कट करून घेऊया. इकडे khari तळण्यासाठी मी गॅसवरती तेल ठेवलं. तेल अगदी मीडियम गरम हवं, म्हणजे खूपच थंड पण नको आणि अगदीच कडकडीत गरम पण नको. आणि त्यात कट केलेली khari एक एक करून सोडायची. तेल खूपच थंड असेल ना तर khari खूप जास्त तेल ओढेल आणि खूपच कडकडीत गरम असेल ना तर वरून khari तळली जाईल पण आतून तशीच कच्ची राहील. आणि गॅससुद्धा मीडियमच ठेवायचा, म्हणजे आतपर्यंत khari तळली गेली पाहिजे. आणि 1 मिनिटानंतर बघा किती छानपैकी तळली गेलेली आहेत आणि हिचे पदरही सुटायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला ज्या कलरमध्ये किंवा जितपत कलर हवा आहे खारीचा तितपत ती तळायची. आणि आता मला इतकाच कलर हवा आहे, कारण थंड झाल्यानंतरही ह्या खारीला भरपूर असा कलर येतो.
तर मी ह्या कलरवरती ती काढून घेणार आहे. त्यानंतर दुसरी खारी ही अशाच पद्धतीने आपण तेलामध्ये सोडून घेऊया. तेल जर खूप जास्त गरम झालं असेल ना तर 2 मिनटं थंड करून घ्या आणि त्यानंतर दुसरी खारी सोडा. थंड म्हणजे मीडियम गरम करून घ्या. आणि हिचे पण पदर बघा किती छान सुटलेले आहेत. अगदी मार्केटसारखीच खारी अशी फुलून छान तयार झालेली आहे. मस्त मोकळे सुटसुटीत पदर सुटलेले आहेत. तर जिथपर्यंत आपल्याला खारी म्हणजे ज्या रंगापर्यंत खारी तळायची त्या रंगापर्यंत तळून घ्यायची. अशा पद्धतीने मी सर्व खारी तळून घेतलेली आहे. आणि कलर बघा किती सुरेख आलेला आहे आणि खारी खूपच छान आपली कुरकुरीत झालेली आहे. तर तुम्हाला एक खारी मी तोडून दाखवते की कितपत कुरकुरीत झाली. आवाजावरून तर तुम्हाला कळालंच असेल की किती कुरकुरीत आपली खारी तयार झाली आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की किती छान आपले खारीला पदर सुटलेले आहेत. 1 वाटी मैद्यामध्ये भरपूर अशी आपली खारी तयार झाली. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही खारी नक्कीच करून बघा आणि करायला फार झालं तर अर्धा तास लागला, यापेक्षा जास्त वेळ लागला नाही. आणि मार्केटपेक्षाही खूप टेस्टी चवदार खारी आपली घरच्या घरी तयार झाली. तुम्हाला जिरा खारी बनवायचं असेल तर मी आधीच सांगितलं की यात ओव्याऐवजी भाजलेला जिरा टाका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.